वहिनीचं चॅनल आहे, तू आणि वहिनी बघून घे.
माझी ना, माझी पिल्लू आहे, माझी बाई मला.
दादा सुटत नाही तिच्या ह्याच्यात.
काही केलं तरी
तुझ्यामुळेच लेट झालाय.
माझ्यामुळे लेट झालाय.
हो.
तुम्ही कोण गप्पा मारत बसले होते इकडे?
सो गाईज, तुम्हाला मी म्हटलं होतं लास्ट ब्लॉगमध्ये आम्ही कुठेतरी बाहेर जाणार आहे. सो आम्ही चाललो आहे बेबीला भेटायला. खास आम्ही सोलापूरला बेबीसाठी चाललेलो आहोत. आणि तुम्ही बघितलं असाल, जेव्हापासून बेबी झाले तेव्हापासून आमचं ये जा जास्त झालं आहे इकडे. तर सगळं बेबीचं अट्रॅक्शन आहे आणि त्याचं प्रेम आहे. तर बेबीला भेटायला जाणार आहे. मस्त जरा वेळ पडली आहे, निवांत बसले, कलिंगड बिलिंगड खाल्लं आहे, शेंगा निसल्यात आहेत, भाजी निसली आहे, वाटाण्याच्या शेंगा करून वाटाणे काढून ठेवलेत. आणि आता जरा वेळ बसली आहे. मम्मी ते बाहेर काहीतरी काम करतात ते, मी इथे निवांत मॅच बघत बसली आहे. थोड्या वेळानं आवरून निघणार आम्ही. घरी कुणीतरी पाहुणे आलेत. कोण आलेत मला नाही माहिती. मी बाहेर आली आहे कारण माझा अवतार बघा.
मग आम्ही पण तसंच करून येतो की तरी किती हे करतेस आम्हाला.
तुम्ही काय करताय दाखवते. सो गाईज, आम्ही जाणार आहोत बाहेर पिलूला भेटायला आमच्या.
आमची म्हैस बघ कशी झोपली.
गप्प बस रे. हाय. नाही, नको.
नोकरीसाठी दोघांना लय बडबड पप्पांची.
होय.
हा.
अशी परीक्षा द्या, तशी परीक्षा द्या, एक सारखे मागे यांच्या.
संजय मामाला आणि गणेश मामाला.
होय.
पप्पाचे लाडके मेहुणे आणि आम्ही लाडके भाचे या मामांचे.
हा. होय का?
भेटता यायचं नाही, वेळ पडली तर गप्पा मारत बसायचं.
आले कधी रिकाम्या हाताने यायचं.
हा.
चॉकलेट जे मिळल ते घेऊन यायचं.
होय.
हा.
लाडके भाचे.
हा, मामाने तर लय चॉकलेट खाऊ घातलं आम्हाला, लय प्रमाणावर बाहेर. अय मम्मी.
ते पायनर बी होता गुरुजी. आहे ना? थांबत नव्हते.
पिली म्हणाले, हा दादा येडा कशाला आलाय काय माहिती, माझी झोप करत नाही.
अय मम्मी, मामाने चॉकलेट किती खाऊ घातले रे आम्हाला लहानपणी.
हो ना. होय होय, मामा लोकांचं प्रेमच वेगळं होतं.
तुमच्याकडे मी
रिझर्वेशन कन्फर्म करून द्यायचं काम
मुलीच्या काळजीने सगळं इथं सांगणार.
होय.
मामाचं. रेल्वेमध्ये आहे ना.
हा.
भाऊजी काळजी करू नका, लय धीर द्यायचा.
हा, किती पण वेटिंग असू दे रेल्वेला,
हा.
भाजी घ्यायला
मम्मी आम्ही गेलो ना, टेन्शन नको घेऊ ताई, जा मी करून देतो.
भाजी घ्यायला यायची की वर घरी.
हा.
हा.
बघा ह्यांचं काय चाललंय. अरे काय चाललंय तुमचं?
हा ना,
पाडा पाडा पाडा
लिंबू पाडतोय.
आज नाही बारका आकडा आणलास तर चालतंय की, दोन दोन आकडे आहेत की घरात.
पाडा.
थांब मी आणतो, तू दुसरीकडे बघ, मी काढतो.
मम्मी आणि आधी लिंबू काढतात आहेत मामाला न्यायला.
हा, आकडा घेऊन आलो मी.
बर. हो हो या. तुम्ही तो टॉवेल का काय खालीच ठेवत नाही काय आधी टॉवेल?
काय?
सो आम्ही बाहेर जाणार होतो, तुम्हाला बोलले मी, पाहुणे आले होते. तर आता लेट होतंय आम्हाला बेबीकडे जायला. सो पाहुणे गेले की मग आम्ही निघणार आवरून. आता आवरता पण येत नाही. आधीला म्हटलं माझ्या ड्रेसला इस्त्री करून दे, कारण त्यांची इस्त्री लोखंडाची आणि खूप जड आहे, मला काही इस्त्री येणार नाही. त्याने मला म्हटलं थांब मी करून देतो, आणि त्याच्या कपड्यांना पण केली आहे. आता माणसं पाहुणे गेले की मग निघणार आम्ही. ते कॅमेऱ्याच्या सेटिंगला काहीतरी झालं होतं, तुला सांगते.
हा, म्हणून ब्लर येत होत ना.
हा, लय ब्लर व्हिडिओ येत होते.
आता केलं का क्लिअर?
केलं केलं, ते अपडेट झाला ना.
हा.
कपडे काढा जरा.
हो हो हो, काढते. हा, हो हो.
झाले, चल सोड, राहू दे ते, राहू दे.
हे राहू दे का? हे कोणाचं आहे? आपलंच आहे का?
नाही काकांचा
बाबांचं.
वरडते थांब.
वाव.
दर्गा
मला बांध ना दादा, मला दुखतंय पाय.
मी रेडी झाले आहे, आई पण रेडी झालेले आहे.
कापूस आणलाय का?
ते माझ्या नंदेची, पिलूची आणि दादाचीच आवरावर अजून चाललेली आहे, त्यांचं काही आवरलेलं नाही.
घरात तेव्हा त्यानं कसं आणते घरात, घरात आणून टाकते तसं.
मी बसली आवरून, बडबड ऐकायची नाही नंतर.
एवढे एवढे एका टायमाला टिश्यू,
आज लवकर
जोरात बांध रे.
एवढे एवढे टिश्यू आणून टाकते गट्टे.
आवरलंय.
अगं
तिच्या तोंडाला पण लाव चिकटपट्टी.
हो.
काय म्हणते परवा रात्री, दीदी तू किती जोरात ओरडती ग, आमच्या घरात ऐकायला येतंय
हा.
आमच्या घरात ऐकायला येतं.
ग.
हा, हो का?
तिला म्हणा अख्ख्या रोडवरती ओरडते.
जर कमी केली आता रोडवर ओरडायचं.
आता ही गाडी घेऊन ये, आम्ही गाडीत जातो.
बे, माझ्या गाडीत पेट्रोल नाही.
मावशीची घेऊन ये.
मला नाही गाडी चालवायची बाबा.
हा?
गाडी नाही चालवायची.
मम्मी गाडी चालवते तर तू मोठी गाडी चालवत जा.
अरे काय,
हा? अय, मी ती गाडी घेऊन येतो बारकी.
अरे इतक्या चिकटपट्ट्या कोण लावतं?
इकडे ऐक की,
काय यार?
मी बारकी चालवतो, तू मोठी चालवते. हा?
कंबर तलावात गाडी.
मग दादा तुला कंबर तलावतच बुटकावून काढते.
मेरी गाडी.
जोपर्यंत गाडीवरती येत ना तोपर्यंत तू बी वर येऊ नको म्हणताय मग.
ते बघते.
झालं.
काय नुसती पट्टे. मी टी बॅग आणली आज हॉस्पिटलमध्ये.
असली.
ते.
<laughs>
किती वरडून सांगावं तवा एकदा तर.
ते टाके दिसू नये म्हणून ते मला ना.
हं.
हा, ते मला इन्फेक्शन होऊ नये म्हणून.
चला.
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 किती काही केलं तरी
7 वाजत्यातच.
तुझ्यामुळेच लेट झालाय.
माझ्यामुळे लेट झालाय.
हो.
मग
तुम्ही कोण गप्पा मारत बसले होते इकडे आणि मला म्हणतात ये आणि ये आणि ये.
मी. ओ my God.
गाणं नको चालू करू दे व्लॉग मध्ये, लगेच कॉपीराईट लागतंय.
चल.
ए करू दे रे बाबा, नको पोरीला त्रास देऊ.
चला.
चल.
झालं.
हे दोन घेऊ का असं?
हा घे, कॅरी बॅग घे की.
मोबाईल.
ही पिवळी घे, ही पिवळी घे.
थांब, हे काय आणलंय बघू.
टक, टक, टक.
इथं आहे की.
माझ्याकडे नाही आहे.
नाही, नको.
माझा व्लॉग बघितला ना, माझा त्यांनी व्लॉग बघितला ना, म्हणतील घरातलीच कलिंगड उचलून आले.
पण आम्ही शिल्लक आणतो त्यांना माहितीये.
इथून इथपर्यंत पोहोचतोय.
आम्ही शिल्लक आणतोय माहितीये.
दात खाऊ नको माझ्यावरती. माझे दात तुझ्यापेक्षा जास्त चांगले.
शिल्लक आणत नाही असं नाही आम्ही.
हा, सगळ्यांना दात दाखवत फिरतीये, मागाशी मला पण दाखवतीये.
मला वाटतच नाही हा, मावशीचा फोन आहे हा.
प्लेनच आहेत का दोन्ही पण? दोन्ही पण प्लेनच आहेत का? का चीजच आहे?
नाही, ते हे आहे, चीज आहे.
हॅलो, आवाज येतोय का?
तुला चीजच लागतंय का?
हिला लागतंय चीजच, धर बाई.
अरे पण ते खराब नाही, नाही खराब नाही
खराब झालंय ते.
नाही झालेलं.
झालं, ते गरम करून खावायचंय परत.
गप्प बस, खराब झालंय ते फेकून द्या.
ए ते घ्या ना.
आणि जाऊन तिथनं 10 रुपयांनी डीमार्ट मधनं आणा जाऊन परत एकदा.
10 रुपयाला 15 रुपयाला. हा मग खूपच दुखतंय. कुठे तर तिसरीकडेच बांधलंय पागलने. बघा याच्यावरती एकच हे घेतलंय.
बघा आणि चला लवकर निघा, पुन्हा उशीर होतोय.
तूच पडलेला आहेस. दादाला आणलंय, मी आणलंय मी. दादाला काय किंमतच नाही.
अरे त्याच्या पायाला गरम होत होत ना, काय गरम होत होतं म्हणून घेऊन आले.
हम्म.
वहिनी बॅग कशी आहे? एकदम भारी आहे की नाही?
अरे बॅग पण छान आहे आणि
लुई वितॉन आहे, लुई वितॉन.
लई उतावळी नाही आहे का?
म्हटलं घेऊन येता येईल.
खा खा, चल चल.
अरे अशा डीमार्टला भेटत नाही तो.
येताना येताना
मला पाणी प्यायचंय.
मला पण, मला पण.
घेऊन.
ये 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 ये.
देवा देवा, काय करावं बाई.
याच्यात ठेव.
धर धर. हा हा, ब्लॉग चालू आहे, इकडे बघ ना, पाणी प्यायचंय तरी. मला दे की.
हे घे, हे घे.
हा यार.
हे घे.
चष्मा कुठे गेला पोरीने? दिसतोय का तू माझा चष्मा? हा देते बघ.
घरचं पाणी. चलो.
सगळे आग लावते पुन्हा ते झाड.
मला
दादा सुटत नाही तिच्या ह्याच्यातनं. होय अम्मा. तू तर काय.
बापरे, लय अन्याय अत्याचार चाललाय माझ्यावर.
राणी लाव रे.
धाकटी नणंद ना?
हा, धाकटी ननंद. दिसत नाही मी जिथल्या तिथे.
जिथल्या तिथं शॉर्ट आउट.
हा, मला वाटतंय उद्या गाडीत फोटो काढावे, पण मी कपडे तसे नाही आणले.
पण तुमचे फोटो तर ब्लर येत आहे.
आहे की.
गप ग. दिवसा उन्हाचे येतात ते छान. कशी बोलते, माझे व्हिडिओ चांगले आहे ना?
दिवसा उन्हाची येते छान.
हा, उन्हाचे.
तो गोल्डन कलरचा टॉप आणलाय तो घाल.
हो, तुम्ही नवी पेठमध्ये गेल्यावर तिथे पॉवर कोटेड कॉर्ड असते ना, त्या ना.
काय?
उद्या जाणार आहे, तुला कॉल करेल तिथे गेल्यावर.
ऑफलाईन नाही, ऑनलाईनच घेतलं.
अच्छा, ते टेम्पर्ड आहे तर नवी पेठमधून आणलं.
अमेझॉनवर. हां हां, ऑफलाईन ऑनलाईनच घेतलं.
दोघं बी एकमेकाला हाणामारी करते.
करायची नाही. नांदाय गेल्यावर मग मग त्याला बी आठवतंय, तुला बी आठवतंय.
हा, हे महत्वाचं आहे बघा.
हा.
ते कळतंय कुठं.
ह्याच्यात टाकण्यापेक्षा ह्याच्यात टाकलं असतं.
मला नको काकू.
जे संपेल टाकणार.
अच्छा, मग ह्याच्यात बाकी.
हां, ॲड्रेसमध्ये बॅकअप राहते ना.
हम्म हम्म
काय करायला लागली तिने?
काय म्हणता?
पाजायला लागली का तिनं
सगळे आले.
हम्म.
दुपारी? म्हणा.
6 वाजता आला का त्यांच्याच गाडीत गेले.
त्यांच्याच गाडीत का? हा.
या म्हणून सांगितलं आणि मग त्यांच्या गाडीत गेले.
होय की.
तिकीट काढायला ते ऋषीचा फोन आला म्हणून.
हा. नाही, गाडी रिकामी असेल तर मग कशाला मग.
50 माणसाची गाडी केली.
त्या माझे व्हिडिओज बघतात.
हा. चांगलं झालं असेल.
मला म्हटल्या.
झालं का लग्न?
झालं की मागे फिरले ते.
हो ना. हा.
फॉलोअर आहे.
हो, सबस्क्रायबर्स आहेत.
हा.
<laughs>
मला ते म्हणायला पण येणार. ती व्हिडिओ बघत असतो ना आम्ही. आता माहिती झाल्यापासून. असते, छान असते. तुम्ही बी आहे का मध्ये?
Thank you.
हा, मी सगळ्या इथं आल्यावर मग सगळ्या याच्यात असते.
असतात असतात.
हा, इकडं आल्यावर.
हो.
सासू नको का त्याच्यामध्ये मध्ये?
हो, मग पाहिजेच की. सासू कसं नको बस.
हा.
आता ह्यांचं बरं आहे का पाय?
हा, बरं आहे त्याचा.
हा, पाय फ्रॅक्चर झालं.
हम्म. तरी लय धावपळ नाही चालत.
ते आता एक मोठं पिल्लू, एक छोटं पिल्लू आहे.
आहे ना?
तर छोटा आमचा उठत नव्हता, तर बळे बळे त्याला खाली झोपून उठवलंय आम्ही.
आई गे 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 गे. नको तोंडात घालू.
हा, काय?
कपडे कसे दिसते? कपडे कसे दिसते?
आतून आणल्यात ना आत.
हो, माझी बाई, माझी बाई, ओगो माझी बाई, ओगो माझी
कपडे कसे दिसते? त्याला उन्हाळ्यात
कोण बाबाला?
का बाय, का
काय झालं?
कोण कोण कोण
काय काय
बस झालं, बस झालं.
बाबाला?
मोठी आई बस झालं.
काय काय तुझ्याकडे पण नाही त्यांना माझ्याकडे बघतो आहे ना रे,
कोण आहे?
अरे बस झालं आता शूटिंग.
आहे की नाही?
तिकडेच बघायला लागले.
ए, काय करतोय
काय
डोळे बघ, डोळे बघ.
बाबा? मोठे बाबा काय करतोय?
तिला म्हणाव दे आता इकडे, बाद झालं तुझं लाड. तिला म्हणाव बाद झालं तुझं लाड, आण म्हणाव
काय करतोय मोठे बाबा? ही मोबाईल
ए, झोपू नका
इकडं.
लावती का तू?
ग.
ना बाबू.
पिले पिले पिले, झोपू नको.
पिले ले मारी ना पिले.
ए गपकी. बाबू, हिला मार, हिला मार एका हातानं, या हातानं मार हिला.
हे बघ, हक हक हक. मग गप की, त्याला काय झोपवायला लागली?
Don't touch, don't touch.
बोलतोय ना त्यानं माझ्यासोबत, त्यानं माझ्यासोबत बोलतोय ना.
आगाव आहे ग, किती आगाव आहे. गप ना गप.
ना हा ब्लर होतोय पूर्ण आज व्हिडिओ,
होतंय ना? कसं काय होतंय एवढं
काय?
घेऊन पण उपयोग नाही होत.
व्हिडिओ? दाखवा बरं, थांब बरं, थांब.
मग ते मुंग्यामधनं काढते का?
हम्म?
ते ह्याच्यामधनं ॲपमधनं मुंग्या काढते का? त्याच्या ॲपमधनं मुंग्या काढते का मग त्याच्या?
नाही, मुंग्या नाही निघत त्याच्या.
बर.
आई, इथंच ठेवू का परत जिथं होतं तिथं?
हा, ठेव. ते काढ पहिला पाटी.
ते बघ मुलगीच आहे खरं.
ते पातेल्यात पातेले घाल तिकडे, त्या पातांब्यास तिकडे.
Okay boss.
चला, स्वयंपाक आहे तेच ना आता?
शिरा पडला बघ एवढा. आणि हे करू दे की भाकरी.
काय?
दुपारचं मटण.
दुपारचे किती आहेत?
दुपारचे बघ किती आहेत.
मावशी,
हा.
बघ की
सरक रे.
अरे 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 अरे
काय झालं?
एक तर तो घरात राहील, नाही तर मी घरात राहील आता.
आई,
नेमका हाकलू कुणाला?
चला.
दोघांना हकला, भांडणं करा म्हणा आतमध्ये या.
त्याला कोणाला तर हाकलायचं, पण हाकलू कोणाला?
तुम्ही बघा कोणाला हाकलता. मी जाऊ?
कशाला?
कालच झालं होतं ना जाऊन.
ए तो भांड करू उगाच.
अजून
हाकलून नाही.
त्याने मला म्हणतोय मावशी निघून जा म्हणून.
कधी म्हणला?
आता तिकडे मला म्हणला, कानात बोलला.
मी ऐकलंच नाही. अरे
आई,
इकडे गाडी
हसू नको.
आई, 3 चपाती आहे आणि
काय बाबा.
मावशी,
दीड भाकरी आहे.
हा.
फॅन लाव कुठं?
दीड भाकरी, दीड.
त्याने मास्तर तुझ्या सगळ्या माझ्यासारखं सवय वाटतं.
तुझ्यासारखे नाही, त्याच्यासारखे तुला आहे. एक या साड्या घालून उभं राहायचं दोन, आणि तीन
ते बघ, ते बघ, पापड खातोय हे.
आहे ना?
हा?
साड्या घालून उभं राहायचं दोन.
आवाज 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 नाकात ना
आणि अजून
आवाज एवढं मोठ्या मोठ्याने ओरडायचं.
गाढवासारखा.
त्याने कुठे ओरडताय?
वा,
ते आता ओरडत नाही त्यांनी, अगोदर लय ओरडत होता.
सांग ना स्वाती.
तू पाय आड्या घालून उभारतो.
कळलं का?
हा हा
हा.
तू ही मेरा भाई है, बोल.
सगळ्याची गुण घेतल्यात, सगळ्याची गुण
सगळ्यांमध्ये आहे ना?
आहे ना?
सॉरी सॉरी.
लाव की टीव्ही, मॅच हारायला लागली, बघू दे.
ए,
हारायला लागली.
मॅच हरायला लागली.
मॅच हरायला लागली बघ.
हा?
सॉरी.
मी काय केलं तुला सॉरी म्हणायला आज, ते सांग मला.
मी नसतो म्हणा, दादा म्हणा.
नाही, काय केलं तुला?
सॉरी.
काय खरं नाही आता पिलीच.
व्हिडिओ घेऊ नका.
तुला तुला तर घेणार आहे मी.
अयो, किती जोरात मारलंय इलास्टिक.
आता हा, तू आता माझंच झालं.
आता
सॉरी बोल.
टीव्ही चालू कर.
नाही बोलेगा, बोला.
झालं ना?
तुम्ही ते मला जर एका पण व्हिडिओ मध्ये घेतलं ना, तू बघूनच घ्या.
काय झालं?
फोन नीट झाला.
तुझा काय झालं होतं?
<laughs> ते ना अपडेट झाला होता ना, सेटिंग चेंज झाली होती फोनची, ब्लर येत होतं सगळं, काळं काळं दिसत होतं रात्री.
मग बाबू, मग आता
हो झालं व्यवस्थित. पिलूच्या फोन मध्येच गेली आणि तिच्या मोबाईल मधली सेटिंग बघितली, झालं चांगलं. हे बघ, हा बघ बरं,
झालं का? काय केलं?
पिलूच्या मोबाईल मध्ये जी सेटिंग होती ना ती परत अप्लाय त्याच्यावर टाकली केली 16ची.
हा, 16ची का? बरं झालं, बरं झालं.
झालं ना आता, नाही येत ना ब्लर?
नाही येत.
ॲपेचर वगैरे सेट करायचं असेल तर ॲपेचर नाही हे.
काय झालं होतं माहित नाही, झालं आता नीट क्लिअर येतोय. ए दादा येईल त्याच्यात मागे.
नाही येत.
नाही
अय, काय झालं फुगायला?
तुम्ही कधी येणार आहे माझ्या व्हिडिओ मध्ये?
अरे माझा अवतार बघ.
पाय नीट झाल्यावर येणार ना?
हा, पाय नीट झालं.
हा मग ठीक आहे, येणार आहे.
बाळासोबत.
तुम्हाला, हा तुम्हाला माझे दीर बघायचेत ना, तर आमच्या दादाला मी तुम्हाला दाखवणार अजून एक महिन्यानंतर ना.
मग तो करके वापस आते. मग तो पक्का करके वापस
हम्म.
या दोघांची खूप
आते.
बाळासोबत.
मस्ती चालते, या दोघांची खूप मस्ती चालतीये, तुम्हाला बघायला खरंच मज्जा आली असती, पण आमच्या दादाला दाखवायचं नाहीये.
आता तिनं काय केलं ते सांग की.
काय केलं?
तोंडाला सगळं द्राक्षाचा रस चोळला होता त्याच्या.
अरे काय काय करता ते, बापरे, दोघं सारखे आहेत.
हा.
हा
पिले, व्हिडिओ फर्स्ट लिंकला टाकणार आहे आणि पप्पाला लिंक सेंड.
गपरे.
डायरेक्ट रिपोर्टच.
माझं कुठं चॅनल आहे? वहिनीचं चॅनल आहे, तू आणि वहिनी बघून घे.
ए बाई, तू असं नको करू, तू माझी आहे ना, माझी पिल्लू आहे, माझी बाई आहे, असं नाही करायचं. नाही करणार आहे. हो गाईज, आम्ही आलो आहोत बेबीला भेटून आणि एवढं छान मजा मस्ती केली बेबीनी. आणि आईन ते बोलत होते की बेबी इतक्या दिवस उठत नव्हता आणि जास्त असा खेळत नव्हता. हॅलो.
अरे
<laughs> तर बेबी छान खेळलाय आमच्याबरोबर मस्त, आणि उद्या पण आम्ही जाणार आहोत बेबीला भेटायला. सो आता जेवण करायचंय.
पेलो.
आई करतात ते भाकरी. हो आई भाकरी करतात ते, मला ज्वारीची भाकरी येत नाही आहे, ॲज युजल गदडी आहे मी. तर आई तर भाकरी खाणार आहे सासूबाईच्या हातची. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. खूप मजा मस्ती केलेली आहे आम्ही. आमच्या पिलूने पण किती मजा मस्ती केली तुम्ही बघितलंच असेल. प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत असती मला घ्यायचं नाही, मला घ्यायचं नाही. सो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. खूप सारा प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.